खामगावात लाखोचा गुटखा पकडला, शिवाजीनगर पोलिसांची कारवाई. खामगाव येथील शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीत शासनानं प्रतिबंधित केलेला गुटखा पोलिसांनी पकडलाय. शहरातील अब्दुल हमीद चौकात एका बोलेरो पिकअपमधून हा गुटखा आला होता. वेळीच पोलिसांना याबाबत माहिती मिळाल्यानं पोलिसांनी त्वरित त्या ठिकाणी जाऊन गुटख्यासह सदर बोलेरो वाहन जप्त केलंय. शहरात मोठ्या प्रमाणावर गुटखा तस्करी होत असून परराज्यातून तसेच इतर जिल्ह्यातून शहरात गुटखा आणला जातो. दरम्यान बोलेरो पिकअप वाहनमधून येथील अब्दुल हमीद चौकात मोठ्या प्रमाणावर गुटखा आल्याची गुप्त माहिती शहर पोलिसांना मिळाली. या आधारे पोलिसांनी त्वरित त्या ठिकाणी छापा टाकला असता एक बोलेरो पिकअप क्रमांक MH 28 BB 2069 दिसली. पोलिसांना पाहून सदर वाहनाचा चालक पसार झाला. पोलिसांनी सदर वाहनाची तपासणी केली असता त्यात प्रतिबंधित गुटखा दिसून आला. यावेळी पोलिसांनी बोलेरो वाहन व गुटखा असा एकूण 26,28,000चा मुद्देमाल जप्त केलाय.
आमचे पोलीस अंमलदार हे रात्रगस्तावर असताना त्यांना एक गोपनीय खबर मिळाली की एक बोलेरो पिकअप गाडी क्रमांक MH 28 BB 2069 ही गुटखा भरून आलेली आहे आणि ती शिवाजीनगर हद्दीमध्ये खाली होणार आहे. अशा खबरेवरून रात्रगस्त पाळीवर असलेले आमचे पोलीस अंमलदार हे अब्दुल हमीद चौकात गेले तर तिथे गाडी उभी होती आणि त्या गाडीच्या आसपास काही लोक उभे होते. आमचे लोक जेव्हा तिथे पोचले तर त्या गाडीचा चालक जो आहे तो आणि गर्दीचा फायदा घेऊन तो पळून गेला. सदरची गाडी आमच्या पोलिसांनी पोलीस स्टेशनला आणून लावली आणि त्यातला माल खाली केला. त्यानंतर फूड अँड ड्रग्सचे अधिकारी यांना पाचारण करून सदर मालाचा पंचनामा आणि जप्तीची कारवाई केली तर त्याच्यामध्ये एकूण 26,28,000 रुपयाचा गुटखा मिळून आला आणि या गुटख्याचा गाडी असा एकूण 28 लाख एकूण 20,28,000 एवढ्या रुपयाचा माल जप्त करून गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे सर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री श्रेणिक लोढा सर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रदीप पाटील सर यांच्या मार्गदर्शनात आम्ही व आमचे सहकारी अधिकारी अंमलदारांनी केलेली आहे.
आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, बुलढाणा.